नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ती मुक्ता आता घरी आलेली असते. तर आता सर्वजण हॉलमध्येच असतात. तर मुक्ता लगेच सागरला म्हणते, अरे आलात तुम्ही? सई कुठे? सई दमली असेल ना? आणि हो, जेवलात का सर्वजण? आता मात्र लगेच सागर म्हणतो, कुठे होता तुम्ही? पार्टीतून तुम्ही आमच्या आधी घरी निघाला होता, मग एवढा उशीर? तेव्हा आता मुक्ता लगेच बोलण्यात गुंतत असते. तेव्हा सागर म्हणतो, सांगा ना कुठे होता? तर मुक्ता बोलायला जाणार ते सागर बोलतो, म्हणजे खूप इमर्जन्सीमध्ये होता का? अशी कुठली इमर्जन्सी आहे ज्यामुळे तुम्हाला एवढा उशीर झाला की त्यामुळे तुम्हाला तुमचे दागिने घराबाहेर न्यावं लागले? आता मात्र मुक्ताला धक्काच बसतो, कारण सर्व घरच्यांना समजलेलं असतं की मुक्ताने दागिने घराबाहेर नेलेले. तेव्हा लगेच सागर म्हणतो, तुम्हाला आमच्या घरातील मांसमच्छी बिलकुल आवडत नाही, पण एक दिवस अचानक तुम्ही मांसमच्छीचा डबा कुणासाठी तरी नेता आणि क्लिनिकमध्ये जाते असं सांगून दुसरीकडेच कुठेतरी जाता आणि क्लिनिकमध्ये विचारल्यानंतर तर सांगितलं जातं की मुक्ता गोखले आज क्लिनिकमध्ये आलाच नाही. आणि याचं उत्तर विचारल्यानंतर तुम्ही सांगता की होम व्हिजिटसाठी मी घरी गेले. आमच्या कोळी फॅमिलीमध्ये कोणीही डेंटिस्ट नाही, पण एवढं मात्र मला चांगलंच कळतं की डेंटिस्टचे डॉक्टर होम व्हिजिटसाठी घरी जातच नाही. आता मात्र मुक्ता खूपच घाबरलेली असते. आणि हो, आता असं सांगू नका की तुमचाच पेशंट खूप म्हातारा होता आणि त्याला मी दागिने दिले, कारण तुम्ही ज्याला दागिने दिले ना तो तरुण वयाचा होता, तुमच्यासारखा हँडसम. कोण होता तो ज्याला तुम्ही दागिने दिले? तो नाही म्हणत असतानाही तुम्ही त्याच्या हातात दागिने ठेवले. आता मात्र मुक्ता खूपच घाबरलेली असते. ती लगेच बाजूला होते. तर लगेच इंद्रा तिच्याजवळ येते आणि तिचा हात पकडत तिला म्हणते, काय गं, कुठे शेणकावून आली? बोल ना, हे असे आहेत का तुझे संस्कार? असे संस्कार लावले का तुला खोटं बोलण्याचे? आज ना मला पण ऐकायचंच. तशी खूप टमाटमा बोलत असते ना, मग कोण होता तो माणूस? तुझा भाऊ होता का ज्याला तू दागिने दिले? आता मुक्ता लगेच बाजूला होते. तेव्हा सागर तिच्याजवळ येतो आणि म्हणतो, खरं काय असेल ते सगळ्या घरच्यांना सांगा. तुमची कोणीही उलट तपासणी करत नाही, पण काय असेल ते सांगून मोकळे व्हा. आता मात्र मुक्ताला स्वातीचं बोलणं आठवत असतं की स्वाती म्हणालेली असते, घरच्यांना कुणालाही सांगू नको. तेव्हा इंद्रा म्हणत असते, अगं सागर, तू काय एवढं प्रेमाने विचारतोय? दागिने इनेच काढलेले आहे आणि तू बघितलंय नाही का माणसाला हिला दागिने देताना? मग आता लगेच उत्तर दे, कोण होता तो माणूस तुझा? तेव्हा लगेच बापू काका तिथे येतात आणि म्हणतात, इंद्रा तू बाजूला हो, मी विचारतो सुनबाईला. मग आता बापू काका म्हणतात, सुनबाई काय असेल ते खरं खरं सांगून टाक, एवढी का घाबरतेस तू?
आता लगेच मुक्ता हात जोडून बापूकाकांची माफी मागते आणि म्हणते, प्लीज माझ्यावरती गैरसमज करू नका, मी जे काही करते ते मी आत्ता सांगू शकत नाही, असे म्हणून ती रूममध्ये जायला लागते. तेव्हा लगेच इंद्रा तिला अडवते आणि म्हणते, ए, ज्याच्या जिभेवरती खोटं असतं ना त्याच्या मनात सुद्धा खोटं असतं. माझी मुलं तुझ्यापेक्षा कमी शिकलेली आहे, दारू पितात, पण त्यांच्या मनात खोट नाही हा. त्यामुळे तुला जर सांगायचं नसेल तर तुला या घरात जागा नाही, असे म्हणून आता इंद्रा लगेच मुक्ताची बॅग आणायला घरात जाते. आता सर्वजण तिला थांबवत असतात, पण मात्र मुक्ता बाहेर काढण्यासाठी इंद्रा काही कुणाचं ऐकत नाही. तेव्हा आता सागर लगेच मुक्ताजवळ येतो आणि मुक्ताला विचारतो, मुक्ता का असं वागताय तुम्ही, काय झालंय नेमकं, तुम्ही तशा नाही आहात ना? मुक्ता लगेच म्हणते, नाही नाही. तेव्हा सागर म्हणतो, मग काय झालंय सांगून टाका ना, निदान सईसाठी तरी सांगून टाका. तेव्हा मुक्ता लगेच बाजूला जाते आणि म्हणते, कसं सांगू, मला कुणीतरी शपथ घातली, मी नाही सांगू शकत. तेवढ्यात इंद्रा लगेच मुक्ताची बॅग घेऊन येते आणि जोरात फेकते. तेव्हा लगेच मुक्ता हात जोडते आणि म्हणते, मम्मी असं नका करू ना, प्लीज असं नका करू. तेव्हा इंद्रा म्हणते, आता कशाला हात जोडते, इथे सून म्हणून तुला मानाने मिरवत आणलं मी आणि आता तू आम्हालाच हे करते. आता बापू काका इंद्राला म्हणतात, इंद्रा बाद झालं, काय तमाशा लावलाय, ती सांगेल आपल्याला नंतर. तेव्हा लगेच इंद्रा म्हणते, नाही, आत्ताच्या आत्ता सांग म्हणा, नाहीतर या घरातून चालती हो. तेव्हा मुक्ता म्हणत असते, प्लीज मम्मी मला प्लीज माफ करा, मी आत्ता काहीही सांगू शकत नाही. तेव्हा सागर म्हणतो, सांगा ना, काय असेल ते सांगून टाका आणि मोकळं व्हा. कोण होता तो माणूस, का दिलेत तुम्ही त्याला दागिने, काय खरं सांगा. आता मात्र मुक्ता लगेच बाजूला जाते आणि विचार करत असते. तेवढ्यात इंद्रा म्हणते, हिनं ना कुठे तोंड काळं केलंय काय माहिती, आता हिला मी सोडणार नाही, असे म्हणून आता इंद्रा लगेच मुक्तावरती हात उचलते. तेवढ्यात रूममधून सई बाहेर आलेली असते. ती जोरात ओरडते, मुक्ताई. आता सई लगेच इंद्राला विचारते, अगं आजी का ओरडते तू माझ्या मुक्ताईवर? तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, नाही राजा, इथे कोणीही ओरडत नाही, मग कुठे मी काहीही करत नाही, हे पहा आम्ही शांत उभे आहोत. तेव्हा सई म्हणते, मग एवढा आरडाओरडा काय आहे घरात आणि तुझी बॅग इथे का पडली? तेव्हा लगेच मुक्ता आता सईकडे जाऊ लागते. तेव्हा इंद्रा तिचा हात पकडते आणि म्हणते, अजिबात तू सईकडे जायचं नाही हा, तुझ्या या अशा वागण्यामुळे आमच्या सईवर देखील परिणाम होईल, त्यामुळे सईपासून लांब राहायचं. तेव्हा आता इंद्रा लगेच मुक्ताचा हात पकडून तिला थांबवू लागते. तेव्हा बापू काका बोलतात, अगं इंद्रा असं काय वागतेस तू? सई मात्र खूप घाबरलेली असते, ती रडत असते. तेव्हा मुक्ता म्हणत असते, सई राजा काहीही झालेलं नाहीये. तेव्हा इंद्रा म्हणते, तू सईबरोबर इथे राहण्यासाठी आली ना, सईची आई व्हायला आलती ना, मग खरं काय ते सांग, नाहीतर तुझ्यापासून सई कायमची लांब जाईल, सांगून ठेवते. आता मात्र इंद्राचा हात हिसकावून मुक्ता लगेच पळत सईकडे जाते आणि डोळे पुसून म्हणते, हे बघ राजा, मला काहीच झालं नाही, घाबरायचं नाही हा, आणि हो, तू का उठली? जा बरं कोमल तू बरोबर रूममध्ये जा आणि कार्टून बघ, असे म्हणून आता कोमल लगेच सईला आतमध्ये रूममध्ये घेऊन जाते. त्यानंतर रागाने सागर घराबाहेर जातो. तेव्हा इंद्रा म्हणते, झालं तुझं मन समाधान झालं? माझा पोरगा गेला ना घराबाहेर, आता तुला सोडणार नाही. तरी ते रूममध्ये सई कोमल तुला म्हणत असते, तू सर्वजण का भांडतायत? मला खूप भीती वाटते. मुक्ताईवरती का ओरडतायत? तेव्हा कोमल म्हणते, अगं सईराजा, ते बोलतायत, भांडत नाही. आणि तुला मुक्ताईने शिकवलंय ना, मोठ्यांच्यामध्ये लहानांनी पडू नये. मग झोप बरं तू. आता लगेच कोमल सईला झोपी लावते आणि रूममधून बाहेर जाते. तरी ते इंद्रा मुक्ताला म्हणत असते, तू पण त्या सावनीसारखीच निघाली. माझ्या पोराच्या नशिबात अशा विश्वासघातकी बायका का येतात ना तेच मला कळत नाही. दुखावलं माझ्या पोराचं मन तू आणि माझ्या नातीचं पण, रडायला लावलं ना तिला. आता इथून तू बाहेर जायचं, या घरात तुला जागा नाहीये. तू या घरची लक्ष्मी होती ना, पण तुझ्यात अशी अवदसा कुठून आली काय माहिती. तर आता लगेच इंद्रा त्याला घराबाहेर लोटत असते आणि तिची बॅगही फेकून देते. तेवढ्यात पोरू काका आणि माधवी पळत येतात. काय आरडाओरडा चालू आहे ते बघतात. आता मात्र हे सगळं बघून त्यांनाही धक्का बसतो. तेव्हा मुक्ता लगेच मनाशी म्हणते, अरे बापरे, आता तर आई बाबा पण आले. हे प्रकरण खूपच लांबणार आहे. स्वामी मुक्ता आता स्वामींकडे विनंती करू लागते की स्वातीताईंची शपथ मोडू देऊ नका. त्यानंतर इथे आता सावनी विचार करत असते, नेमकं मुक्ता दागिने घेऊन गेली कुठे असेल? मला ना काहीच कळत नाही, काय करू? तेवढ्यात तिला समोर लगेच सईने आदित्यला भेट दिलेलं ग्रीटिंग कार्ड दिसतं. आता लगेच ती आदित्यला आवाज देते आणि बोलवते, आदित्य इकडे बरं, हे बघ, सईने तुला तुझ्या धाकट्या बहिणीने ग्रीटिंग कार्ड दिलं ना, तुला आवडलं ना? तेव्हा लगेच आदित्य म्हणतो, मला तिच्याबद्दल बोलायला इथे बोलवलंयस का मम्मा तू? तेव्हा सावनी म्हणते, हे बघ ना, तुझी बहीण तिथे एकटीच आहे, तिला बरं वाटेल, प्लीज फोन करून विचार ना तिला, कशी आहेस तू, पार्टी आवडली का, तुझं ग्रीटिंग कार्ड छान आहे असं सांग, तिला बरं वाटेल. असे म्हणून आता सावनी इथे आदित्यला सईला फोन करायला तयार करत असते. त्यानंतर इथे आता माधवी म्हणत असते, अगं मुक्ता, हे सर्व काय चालू आहे, हा काय तमाशा आहे? तेव्हा मुक्ता बोलते, आई काहीच झालेलं नाही, तुम्ही घरी जा बरं. तेव्हा माधवी ते कसं काही झालं नाही, हा काय तमाशा चालू आहे? मग आता इंद्रा म्हणते, तुमची पोरगी ना बाहेर शेण खाऊन आली, एका माणसाबरोबर पकडलंय तिला सागरने. तेव्हा लगेच पोरू काका आणि माधवी म्हणतात, काय बोलताय तुम्ही आमच्या मुलीबद्दल? आमची मुक्ता अशी नाहीये आणि असं बोलूच कसं शकता? तेव्हा लगेच पोरू काका लगेच मुक्ताला विचारतात, मुक्ता हे सगळं काय, इंद्राताई काय बोलतायत? तेव्हा लगेच इंद्रा म्हणते, फक्त विश्वासच नाही, तिने अंगावरचे सगळे दागिने त्या माणसाला दिलेत. कोण आहे तो माणूस विचारतोय तर काही बोलतच नाहीये. मी तरी बोलल्यानंतर तुम्हाला राग येतो ना, मग तिला म्हणा बोल ना, आता काय आहे ते खरं सांगून टाक ना.
तेव्हा आता पोरू काका मुक्ताला विचारू लागतात. मग लगेच माधवी म्हणते, पोरू तू त्यांचं काय ऐकतोय? आपली मुक्ता कशी आहे आपल्याला माहिती आहे ना? मग मुक्ता खरं काय ते सांगून टाक बरं, असं माधवी आता तिला विचारू लागते. तेव्हा मुक्ता लगेच तिचा हात दाबते आणि आईला खुणावते की काहीतरी प्रॉब्लेम आहेच, ते खानाखुनावर बोलत असतात. तेव्हा लगेच इंद्रा ते सगळं बघत असते. मग माधवी म्हणते, असेल काहीतरी तिचा प्रॉब्लेम, ती नंतर सांगेल ना वेळ आल्यानंतर. तेव्हा इंद्रा बोलते, मग ती वेळ आत्ताच आली असं समजा, नाहीतर तुझे आई बाबा तर आलेच ना, लगेच त्यांच्याबरोबर चालती हो, असे म्हणून आता इंद्रा लगेच मुक्ताचे बॅग फेकून देते. आता मात्र पोरू काका आणि माधवी खूपच घाबरून जातात. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे इंद्राने मुक्ताला घराबाहेर धक्के मारून काढलेलं असतं. तेवढ्यात सागर येतो आणि मुक्ताला लगेच आपल्या मिठीत घेतो आणि म्हणतो, थांब आई, तू या घरच्या सुनेला या घराबाहेर काढू शकत नाही. तेव्हा इंद्रा बोलते, सागऱ्या काय बोलतोय तू, तुला काही कळतं का? तेव्हा लगेच सागर म्हणतो, ज्या मुलीने या घरची इज्जत वाचवली तिला आपण या घरातून कधीही काढू शकत नाही. आता मात्र सागरला सर्व सत्य समजलेले असते. तेव्हा लगेच सागर आता सर्व घरच्यांना हे सत्य सांगताना आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.